Good evening. मी किरण सुनंदा वसंतराव सानप, संचालक Sanap success zone academy Nashik. मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आमच्या सानप सक्सेस झोन अकॅडमी चॅनलमध्ये स्वागत. गेल्या तीन चार दिवसापासून आम्ही तुमच्या समोर रोज एक नवा व्हिडिओ घेऊन येतोय. मागील व्हिडिओतनं तुम्हाला तलाठी, ग्रामसेवक यासोबतच पोलीस भरती अशा अनेक परीक्षांबद्दल मी माहिती दिली आणि आज तुमच्या समोर घेऊन येतोय P S I, S T I, A S O या Combine Exam बद्दलची माहिती. मित्रांनो, Combine Exam अकरा मार्चला येते. यासाठीचा पॅटर्न तुम्हाला माहित असेलही, पण तरीही आज तुमच्या विचारांना चालना मिळावी आणि जे विद्यार्थी फार थोड्या मार्क्समुळे क्वालिफाय होत नाहीयेत अशांना याचा फायदा व्हावा यासाठी हा व्हिडिओ. मित्रांनो, आयोग शंभर मार्क्सची प्रिलिमिनरी एक्झाम घेत असते आणि ज्यामध्ये साधारणतः सहा ते सात विषय सात विषय असतात आणि प्रत्येक विषयाला बारा ते चौदा मार्कचं वेटेज असतं, म्हणजे बारा ते चौदा मार्कला एक विषय विचारला जाऊ शकतो, ज्यामध्ये इतिहास असेल, भूगोल असेल, नागरिकशास्त्र आणि ग्रामपंचायत प्रशासन असेल, विज्ञान, अर्थव्यवस्था, गणित बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी अशा प्रकारचे हे सगळे विषय असतात. आणि आजचा आजपासून जर विचार केला तर अजून पंचेचाळीस दिवस शिल्लक आहे, तुमच्याकडे अवधी आहे. या दिवसामध्ये खूप पुस्तके वाचण्यापेक्षा मोजकी पुस्तकं जर खूप वेळा वाचली तर त्याचा फायदा परीक्षेला नक्की होईल. आपल्याला सगळीकडे नवनवीन पुस्तकांची माहिती मिळत असते. ज्या अकॅडमीत तुम्ही शिकत असाल त्या अकॅडमीतनं नवीन पुस्तकांची लिस्ट मिळते. तुमचे मित्र दुसरीकडे असतात तेही तुम्हाला नवीन लिस्ट देत असतात. याशिवाय नेटवर आणखी काही माहिती असते आणि आपण गोंधळून जाल की ह्या सगळ्या पुस्तकांमधनं मी नेमका कशाचा अभ्यास करावा. पण थोडं थांबा, हे सगळं बाजूला ठेवा आणि आजचा हा व्हिडिओ जरा व्यवस्थित पहा. मी तुम्हाला सांगू इच्छितो की मुळात आयोग पाचवी ते बारावी पर्यंतच्या स्टेट बोर्डच्या पुस्तकांमधनं जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के प्रश्न देत असतं, पण आपण तिकडे फिरकतच नाही. आपण मोठमोठी पुस्तकं वाचायच्या नादामध्ये आपल्याला जे हवंय ते राहूनच ते सोडूनच देतोय. आणि ही जी पाचवी ते बारावी पर्यंतची जी पुस्तकं आहेत ती पुष्कळ आहेत तुमच्या या पंचेचाळीस दिवसांच्या अभ्यासासाठी आणि तुम्हाला या अभ्यासातनं हवे तेवढे मार्क्स देऊ शकतात. नवीन विद्यार्थ्यांनी जे काही दोन, तीन, चार किंवा पाच मार्क्सनी मागे पडतायत, मेरिट पासून लांब राहतायत, त्यांनी सुद्धा स्टेट बोर्ड आणि एनसीईआरटीच्या पुस्तकांचा अभ्यास करावा. मी खात्रीने सांगतो तुमचा रिझल्ट नक्की बदललेला असेल. जे विद्यार्थी जुने आहेत, दोन तीन किंवा काही चार पाच वर्षापासून अभ्यास करतायत आणि आजपर्यंत सक्सेस झालेले नाहीयेत, मला असं त्यांना सांगावंसं वाटतंय की तुम्ही सुद्धा हेच करावं. तुम्ही मागे पडता याचं कारणच हे की तुम्ही बेसिक गोष्टींकडे लक्ष देत नाही आहात. मुळात कॉम्पिटिटिव्ह एक्झाम ह्या काही फार मोठ्या तज्ज्ञ लोकांसाठी नसतातच मुळी. इथे जे कंटिन्यू कंटिन्युटी ठेवतात, कंटिन्यू अभ्यास करतात, असेच विद्यार्थी सक्सेस होतात. आणि त्यामुळे मी तुम्हालाही सांगू इच्छितो की तुम्ही जर स्टेट बोर्ड आणि या एनसीईआरटी बुकचा वापर केला असेल तर पुढे प्रकाश गायकवाड सरांचा यशोमार्ग हे पुस्तक वाचावं आणि जर जमतच असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही स्पेशल पुस्तकं वाचायला हरकत नाही. पण हे सगळं करण्यापूर्वी मागील तीन चार वर्षांच्या प्रश्नपत्रिका तुम्ही अभ्यासाव्यात, त्या समजून घ्याव्यात, कोणत्या प्रकारचे प्रश्न आयोगामार्फत विचारले जातात, त्यांची काठिण्य पातळी किती असते आणि मग अभ्यासाला लागा. मी तुम्हाला नक्की सांगतो, यश तुमच्यापासून दूर नसेल. मित्रांनो, शेवटी एक गोष्ट म्हणजे आजचा व्हिडिओ देण्यामागचं कारणच मला माझं एक आहे आणि ते म्हणजे एक गोष्ट मला अधोरेखित करायची जी आजपर्यंत तुम्हाला कोणी सांगितली नसेल, कदाचित तुमच्या डोक्यात त्या, त्याबद्दलचा विचारही आला नसेल. कारण आयोग साधारणपणे शंभर मार्कची एक्झाम घेतं आणि या Combine Exam मध्ये PSI साठीचं मेरिट लागतं ते म्हणजे आजपर्यंतचं ओपनचं चव्वेचाळीस पर्यंत, चव्वेचाळीस ते पंचेचाळीस. एसटीआयचं मेरिट असतं अठ्ठेचाळीस ते पन्नासच्या दरम्यान आणि एएसओचं मेरिट लागतं ते बावन्न ते पंचावन्नच्या दरम्यान आणि शंभर प्रश्न त्यासाठी दिलेले असतात. काही लोक शंभर प्रश्न दिलेले असतात आणि म्हणून शंभर पैकी शंभरचा अटेम्प्ट करायला जातात, पण त्याचा काही मुळात उपयोगच होत नाही. पण माझं नेहमीचं म्हणणं आहे किंवा मी माझ्या क्लासमध्ये तरी विद्यार्थ्यांना हेच सांगत असतो की तुम्ही बस सत्तर ते पंच्याहत्तर प्रश्नांचा अटेम्प्ट करावा किंवा काही वेळा तो ऐंशी पर्यंत जाऊ शकेल, परंतु तुम्ही या सगळ्या प्रश्नांचा अटेम्प्ट करण्यापेक्षा जे काही प्रश्न सत्तर पंच्याहत्तरचा अटेम्प्ट कराल, उरलेले वीस पंचवीस तीस प्रश्न जे असतील त्यांचा वेळ वाचवा आणि तो आपल्या या प्रश्नांना द्या जे तुम्ही सोडवणार आहात. याचा फायदा असा होईल की तुमची निगेटिव्ह मार्किंग कमी होईल आणि याचा फायदा तुमच्या ॲक्युरेसीसाठी होईल आणि जेणेकरून तुम्हाला परीक्षेत चांगले मार्क्स मिळतील. एका तासात तसं पाहिलं तर शंभर प्रश्न सोडवणं शक्य नसतं, पण आपण उगाचच उहापोह करत बसतो, शंभर प्रश्नांच्या मागे लागतो आणि एक तासामध्ये आपल्या डोक्यामध्ये वेगळंच टेन्शन ठेवून आपण एक तासही वाया घालवतो. मेरिट पन्नास टक्क्याच्या आसपास लागतं आणि त्याच्यामुळे अटेम्प्ट किती करावा ही गोष्ट तुमच्यासाठी फार महत्वाची आहे. शंभर प्रश्नांपर्यंत आपण पोहोचत नाही, पण एक गोष्ट नक्की आहे की आपल्या हातात प्रश्नपत्रिका पडल्यानंतर तुम्ही पहिल्या एक दोन मिनिटांमध्ये प्रश्नपत्रिकेवर नजर फिरवणं आवश्यक आहे. पहिल्यांदाच आपण शंभर प्रश्नां जर आपल्या नजरेखालून फिरवली तर याचा अर्थ आपल्याला कळतं की आपल्याला पंच्याहत्तर ते ऐंशी किंवा जे काही प्रश्न सोडवायचे आहेत सत्तर पर्यंतचे, ते प्रश्न नेमके कोणते आहेत हे समजेल. मला काय येतंय आणि काय नाही हे आपल्याला समजलं की उरलेल्या एक तासामध्ये आपण कोणते प्रश्न सोडवणार आहोत आणि त्याचा फायदा आपल्या मेरिटसाठी कसा होईल हे आपल्या लक्षात येईल.
आणि जर न येणारे प्रश्न आपण सोडवले नाहीच तर निगेटिव्ह मार्किंग होणार नाही आणि त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होईल. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय की तुमचा काहींचा असा प्रश्न प्रॉब्लेम असतो की जे बऱ्याच वर्षापासून अभ्यास करता आणि दोन तीन मार्क्समुळे ते पोहोचत नाहीयेत तिथे, किंवा काही जण नवीन आहेत त्यांना असं वाटतं आम्ही पंचेचाळीस दिवसात असं काही करू शकू का? माझं त्या सगळ्यांना उत्तर आहे की हो, हे सगळं जमेल, सगळं आलबेल होईल, परंतु तुम्ही अभ्यासाची पद्धत बदला. अभ्यासात नेमकं कोणत्या पुस्तकांचा वापर करावा हे तुमच्यासाठी महत्वाचं आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की पाचवी ते बारावी पर्यंतची जी काही पुस्तकं आहेत, स्टेट बोर्डची असो किंवा तुम्ही एनसीईआरटीची पुस्तकं वापरत असाल तर हीच पुस्तकं तुमच्यासाठी महत्वाची आहेत. सत्तर ते ऐंशी टक्के हे प्रश्न यातनं येतात आणि याचाच तुम्हाला ह्या पंचेचाळीस दिवसात फायदा होईल. मित्रांनो, मी नेहमी एक गोष्ट सांगत आलोय की बैल मेहनत करण्यापेक्षा स्मार्ट वर्क करा. ही बैल मेहनत करूच नका. बैल मेहनतीमुळे तुमच्या समोर हजारो पुस्तकांचा ढीग पडतो आणि तुम्हाला त्यातलं काहीच येत नसतं. त्याच्यापेक्षा स्मार्ट वर्क जर तुम्ही केलं तर तुम्हाला ह्या परीक्षांमध्ये फायदा होईल. आयोग प्रश्नही अशाच प्रकारचे देतं की जे तुम्हाला समजावे, तुम्ही स्मार्टपणे त्याची उत्तरे द्यावीत आणि याचा फायदा तुम्ही नक्की करून घ्याल. आणि त्यामुळे आमचा स्मार्ट व्हिडिओ बघण्यासाठी सुद्धा आणि तुमची नवीन विचार पद्ध-, आमची नवी विचार, विचार पद्धती तुम्हाला समजावी यासाठी आमच्या चॅनलला नेहमी सबस्क्राईब करा. आमचे रोज नवे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि Sanap Success Zone Academy नावाचा हा आमचा युट्यूब चॅनल ज्याला सबस्क्राईब करा आणि शेजारचं रेड बेलचं जे बटन आहे ते जरूर दाबा. आणि उद्या पुन्हा आम्ही तुमच्या समोर घेऊन येतोय गणिताची बेसिक तयारी भाग दोन. या व्हिडिओला सुद्धा तुम्ही, अ, उद्या बघाल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.